बाबासाहेब शेतकऱ्यांचे नेते आहेत. शेतकऱ्यांना अरे शेती या व्यवसायाला उद्योगाचा दर्जा द्यायला सांगणारा भारतातला पहिला आणि शेवटचा माणूस म्हणजे BR Ambedkar. अरे बाबासाहेब काय आहे? बाबासाहेबांनी महिलांसाठी समान वेतन समान कायदा केला, पुरुषाच्या बरोबरीने हक्क दिले, आपल्या वडिलांच्या प्रॉपर्टीत समान हिस्सा दिला, महिलांसाठी अधिकार दिला, मताचा अधिकार दिला. जर बाबासाहेब नसते ना तर त्या कंपनीमध्ये 18-18, 20-20 तास काम करावं लागायचं. बाबासाहेब कामगार मंत्री झाले आणि बाबासाहेबांनी पहिला नियम केला, कामगाराला फक्त 8 तास काम करता येईल आणि 8 तासाच्या वर कोणत्याही मालकाला कंपनीत ठेवण्याचा अधिकार कामगाराला नाही. जर ठेवलं, त्याच्या मनाच्या विरोधात ठेवलं तर त्याच्या विरुद्ध कोर्टात केस करता येईल आणि जर त्या कामगाराच्या इच्छेने ठेवलं तर त्याला ओटी देण्याचा, ओव्हर टाइम देण्याचा, अधिक काम अधिक वेतन देण्याची तरतूद पहिल्या भारतातल्या माणसाने केली. त्याचं नाव आहे BR Ambedkar. बाबासाहेबांचं खूप योगदान आहे. घराघरात लाईटी आल्या विजूभाऊ. पाण्याद्वारे वीज निर्मितीचा पहिल्या प्रकल्पाला मान्यता देणारा भारतातला एकमेव माणूस, त्याचं नाव आहे BR Ambedkar. बाबासाहेबांनी काय केलं? ह्या ज्या वीज आहे ह्या विजेचं सरकारीकरण केलं.